नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी टू चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, काल भव्यदेव बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडलं, कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान. तर मंडळी, कालच्या कदमवाडीचे हिंदकेसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले सर्व टॉप नामांकित नंदी आलेले होते. तर मंडळी, आता पुढच्या नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले सर्व टॉप नामांकित नंदी पाळताना दिसणार आहे? तर मंडळी, त्यामध्ये आपला लाडका नवम हिंदकेसरी बकासुर, हिंदकेसरी सर्जा, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी घरणिकेचा राजा कॉकटेल बलमा, अनेक सर्व टॉप नामांकित नंदी आता पुढील कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंदकेसरी बकासुर आता डायरेक्ट सतरा तारखेला आपल्याला पाळताना दिसणार आहे. भयो ओपन बैलगाडा शर्यत मैदान पार पडणार आहे. श्री सिद्धनाथ व श्री लक्ष्मी यात्रेच्या निमित्त भयो जुने हिंद केसरी देशमुख पट्टा बैलगाडा मैदान एकसष्ट फाटा माळशिरस हे मैदान पार पडणार आहे. सालाबादप्रमाणे हे मैदान पार पडणार आहे, एकसष्ट फाटा माळशिरस हिंद केसरी मैदान. तर मंडळी, येणाऱ्या सतरा तारखेला जुने हिंद केसरी माळशिरस पट्टा ह्या मैदानामध्ये आपल्याला नवम हिंद केसरी बकासुर शंभर टक्के पाळताना दिसणार आहे. ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस एक लाख अकरा, दोनचं एक्क्याऐंशी, तीनचं पंचावन्न, चारचं एकतीस, पाचचं एकवीस, सहाचं पंधरा, सातचं अकरा ह्या प्रमाणामध्ये या मैदानामध्ये बक्षीस आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासुर शंभर टक्के येणार आहे. त्यानंतर हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी घरणिकीचा राजासुद्धा येणाऱ्या सतरा तारखेला देशमुख पट्टा हिंदकेसरी जुने माळशिरसच्या मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा वेगाचा शेवटी येणाऱ्या एकसष्ट फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर पिस्टन बावीस अकरा, पिस्टन बावीस अकरा येणाऱ्या सतरा तारखेला जुने हिंदकेसरी माळशिरस एकसष्ट एकसष्ट फाटा ह्या मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल आता येणाऱ्या सतरा तारखेला जुने हिंदकेसरी माळशिरस एकसष्ट फाटा या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मंडळी, त्यानंतर सातारा एक्सप्रेस बालमा, सातारा एक्सप्रेस बालमा हे आता हिंदकेसरी जुने एकसष्ट फाटा या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांचा साई, साई येणाऱ्या एकसष्ट फाटा या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आता एकसष्ट फाटा या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह mathur एक हजार एक. तर मित्रांनो, mathur एक हजार एक आता पंधरा तारखेला बिनजोडला पळणार आहे, त्यामुळे फिक्स सांगू शकत नाही. mathur एक हजार एक सतरा तारखेला जुन्या हिंदकेसरी माळशिरस एकसष्ट फाटा या मैदानामध्ये येईल का नाही. तर माझ्या माहितीनुसार शंभर टक्के बिनजोडचा बादशाह mathur एक हजार एक आपल्याला एकसष्ट फाटा जुन्या हिंदकेसरी माळशिरस देशमुख फाटा या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि सर्व टॉप नामांकित नंदींना येणाऱ्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि नव हिंदकेसरी बकासुरचा पेहरा या मैदानासाठी शंभर टक्के फिक्स झालेला आहे. लवकरच मी तुमच्यापर्यंत बकासुरच्या पेहऱ्याचे अपडेट घेऊन येतो, त्यामुळे चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.